सो सिनेमा करताना फक्त हे लक्षात ठेवूया की बॉस आपल्याला काहीतरी करून दाखवायचं.
इथे अ, तुम्हाला स्पिलबर्ग आणि हे शिकवले जातात, पण सुभाष घई खरं शिकवायला पाहिजे.
दुनियादारी ज्यावेळी रिलीज झाला आणि दुनियादारी ज्यावेळी सुपरहिट झाला, तर त्याच्या आधी सुपरहिटची सवय नव्हती मला, की चेकमेटच्या वेळी ना मी असा होतो, हे तर भाई कोणीच बघितलेलं नाही मराठीमध्ये, हे जे मी करतोय ना, this is going to be cult.
बाहेर कुठेही महाभारत सुरू असलं की त्याचा रिपोर्ट आपल्याकडे करेक्ट यायला कोण लागतं तर संजय लागतो. आणि इथे तर दोन दोन संजय आहेत. महाराष्ट्रातलं वेगळं महाभारत बघायला वेगळे संजय आहेत, पण इथे असणारी एक दिव्य दृष्टी ज्यांच्याकडे आहे आणि सिनेमाला एक्सरेटिक विजन ज्या पद्धतीने दिलंय त्यातलं तिर्री घेऊन ते येत आहेत. YereYerePaisa तीन, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं काय काय कशा पद्धतीने आहेत. आणि संजय, आयुष्यातल्या एका वेगळ्या टप्प्यावर खरं तर ही गोष्ट सुरुवातीला घडली, YereYerePaisa. आज त्याचा तिसरा भाग येतोय, पण त्याच्या पलीकडे जाऊन खऱ्या अर्थानं ह्या सिनेमाने तुला काय दिलं? कारण अगदी टेलिव्हिजनपासून आत्तापर्यंतचा प्रवास पाहिला तर गोष्ट फार अनेक चढ उतारांची आहे, ऊन पावसाची आहे. अशा ह्याच्यामधला YereYerePaisa आत्ता अठरा जुलैला येतोय, काय सांगशील?
म्हणजे अगदी तू एकदमच असा काय वेगळ्याच विषयाला हात घातलास. खरं सांगायचं तर YereYerePaisa पहिला भाग ज्यावेळी आम्ही केला ना, त्यावेळी सिच्युएशन सगळ्यांचीच डामाडोल होती. ओके, म्हणजे माझा गुरु येऊन गेला होता, तो बॉक्स ऑफिसवर त्याने फार काही केलं नव्हतं, त्यामुळे मी खूप डिप्रेशनमध्ये होतो. सिद्धू जसं नेहमी म्हणतो की त्याच्याकडे त्यावेळी कामच नव्हतं. संजयची नाटकं चालू होती.
नाटकं म्हणजे स्टेज.
हां, सो मला आठवतंय की जसं तू आता म्हणालास ना, तसंच YereYerePaisa पहिल्या भागाच्या वेळी ज्यावेळी आम्ही वर्कशॉप करायचो, तर वर्कशॉपचा पहिला दिवस मला सडनली आठवला, म्हणून मी हे शेअर करतो की तुला आठवतं संजय, मी बोललो होतो की हा सिनेमा करताना सिनेमाची सुरुवात करतोय आपण, आणि आपण नेहमीच जसं तू म्हणालास की ऊन पाऊस वगैरे चढ उतार वगैरे सगळे बघतो. मला असं वाटतं की सध्या आपण सगळेच मोठा चढ बघून खूप खाली उतरलोय आणि आता त्या नोटवर आपण हा सिनेमा सुरू करतोय. सो सिनेमा करताना फक्त हे लक्षात ठेवूया की बॉस आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे. हे माझं पहिलं स्पीच होता वर्कशॉपचं, मला अजून आठवतंय. आणि त्या नोटवर आम्ही YereYerePaisaची सुरुवात केली आणि आता त्याचा तिसरा भाग होतोय. सो त्याच्यात खूप काही आलं असं मी म्हणेन की तेव्हा सुरू केलं होतं ह्या स्पीचने आणि आता YereYerePaisa तीन रिलीज होतोय.
निश्चित. संजय, कशा अर्थाने हा प्रवास आहे आणि तुझं आणि संजयचं इक्वेशन या गोष्टीबद्दल बोलावंस असं मला वाटतंय.
हा प्रवास पहिल्यापासून म्हणजे येरे येरे पैसा पार्ट वन ते थ्री हा अत्यंत तुमच्या आयुष्यात काही गोष्टी घडतात ना आणि त्या तुमच्या मेंदूत राहतात, त्या सगळ्या आठवणी तुमच्या कुठेतरी मेंदूच्या कप्प्यात राहतात की आम्ही ना हे हे केलं. मी नुसतं केलं नाही म्हणत, मी प्रत्येक त्या टप्प्यात शिकत गेलो, वेगवेगळं शिकत गेलो. जसं मी मगाशी पण म्हणालो की संजय एक दिग्दर्शक म्हणून कसा वाढत गेला मी हे बघितलं. जे त्याच्या आधीचा पण सिनेमा सांगतो, चेकमेट, तो माइलस्टोन होता संजयचा. म्हणजे संजयनी तो जो सिनेमा केला तो खूप काळाच्या आधी केला होता.
खरंय
तो आत्ता आला असता तर त्याला वेगळं हे मिळालं असतं.
खरंय. आणि वेब आणि याच्यामध्ये त्या सगळ्या
तेव्हा तो हां त्याच्यात तो केला होता. तेव्हाचा संजय आणि आत्ताचा संजय त्याच्यात खूप फरक आहे. तो टेक्निकली आणि हे ते त्याच्यात होता, पण आत्ताच्या संजयमध्ये लोकांना काय आवडेल, म्हणजे जसं मगाशी संजय म्हणाला की इथे तुम्हाला स्पिलबर्ग आणि हे शिकवले जातात, पण सुभाष घई खरं शिकवायला पाहिजे. म्हणजे ते तर शिकवायला पाहिजे तो म्हणाला, पण हां हे शिकवायला पाहिजे.
मनमोहन देसाई, सुभाष घई,
मला तो संजय ह्याच्यात दिसला.
ते ट्रान्सफॉर्मेशन आहे, ते इव्हॉल्व्ह होणं आहे
हां हां इन्व्हॉल्व होणं आणि लोकांना काय हवं आहे, कशा प्रकार लोकांना लोकांचं मनोरंजन मी करू शकेन, ज्या न शो शोधणारा तो तो शोधक मला दिसला तिथे आणि ते इम्प्लिमेंट करणारा पण दिसला.
आणि प्रेक्षकांची नस शोधणारा.
आता उदाहरणार्थ आमच्या ह्या तीनमध्ये जे वनमध्ये नव्हतं, तीनमध्ये तो सेटचं वातावरण पण तसं ठेवायचा की आता कॉमेडी विनोदी सीन करतोय तर कुठल्या तरी पडोसांमधलं गाणं लावायचं बॅकग्राऊंडला, जे जेव्हा लाईटिंग होतं आहे, म्हणजे एक चतुर नर ते तर सगळं, आणि मग त्याप्रमाणे सगळ्यांचे कमेंट्स यायचे, सगळे त्या वातावरणात जायचे, झोनमध्ये जायचे आणि त्या झोनमध्ये सीन व्हायचा.
करेक्ट, झोनमध्ये असेल.
जर धमकीवाला सीन असेल तर मग कंपनीचं सत्याचं गाणं लावणं, तो तो झोन तयार करायचा. म्हणजे नुसतंच प्रेक्षकांना काय हवं ते पण नाही करायचा, तो आहे ना सिनेमाला काय हवं आहे याचा खूप आतून विचार करायचा आणि तो तो झोन तयार करायचा. आणि त्यांनी त्यामुळे ना आम्हाला पण त्याचा फायदा व्हायचा इनडायरेक्टली, आणि इतर काम करणाऱ्यांना पण फायदा व्हायचा. तर तो ट्रान्सफॉर्म मी ह्याच्यात बघितला, तसा तो ट्रान्सफर होत गेला, हे शिकायला मिळालं. प्लस मला पण खूप शिकायला मिळालं त्याच्यात की हे मी केलेलं आहे, आता मला हे करायला आहे, करायचं आहे, किंवा मला आता हे करायला हवं, हे पण शिका. त्यामुळे हा संपूर्ण प्रवास तीन एक ते तीनचा प्रवास माझ्यासाठी जो लक्षात राहील असा झालेला आहे.
निश्चित. या सगळ्यामधला एक महत्वाचा टप्पा तू मगाशी बोलताना म्हणालास की आपण एक चढ बघून उतारावर आलो. अशा वेळेला येरे येरे पैसा ही फ्रेज आयुष्यात काय महत्व घेऊन येते?
<laughs> वा वा वा. येरे रे पैसा ही फ्रेज तर आयुष्यात कधी म्हणजे चढ असेल त्यावेळी पण महत्वाची असते आणि उतार असेल तर त्यावेळी खूप महत्वाची असते. तर म्हणजे मी एवढं नक्की सांगेन की दुनियादारी ज्यावेळी रिलीज झाला आणि दुनियादारी ज्यावेळी सुपरहिट झाला, तर त्याच्या आधी सुपरहिटची सवय नव्हती मला. सुपरहिट म्हणजे काय असतं हे मला माहिती नव्हतं. तर ते मला कळे कळे पर पर्यंत काही पंचवीस आठवडे गेले की अच्छा, हा सिनेमा सुपरहिट झाला. आणि ज्यावेळी सिनेमा सुपरहिट होतो त्यावेळी सगळ्याच गोष्टी बदलायला लागतात. आजूबाजूच्या लोकांचे इक्वेशन्स बदलतात, माणसं बदलतात, मित्र बदलतात, तुमची संगत बदलते, तुमची लाईफस्टाईल बदलते. या सगळ्या प्रोसेसमध्ये मी मी होतो. मला हे माहिती नव्हतं की ज्यावेळी सिनेमा फ्लॉप होतो त्यावेळी ह्याच सगळ्या गोष्टी रिव्हर्समध्ये चालू होतात. आणि ज्यावेळी माझा सिनेमा फ्लॉप झाला त्याच्यानंतर, आणि एक नाही, दोन नाही, तीन बॅक टू बॅक सिनेमे बॉक्स ऑफिसवर फ्लॉप झाले, you know. तर ह्या सगळ्या गोष्टींचा रिव्हर्सही मी पाहिला. म्हणजे इतकं की you know एका वेळी कसलाही विचार न करणारा मी आणि चल ना यार करते, मी साधं घरातून बाहेर पडायचं आणि एका ठिकाणी जायचं तर त्याचाही विचार करायला लागलो. आणि मला असं वाटतं ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे I really thank to my universe, my God, की हे झालं माझ्या आयुष्यात. त्यामुळे मला ना प्रत्येक गोष्टीचं महत्त्व कळलं. आता YereYerePaisa तीन करताना आता मला ह्या सगळ्यांचं महत्त्व कळतं आहे की हे त्यावेळी माझ्याबरोबर होते ज्यावेळी मी खूप डाऊन होतो, you know. आणि त्यावेळी म्हणजे नॉर्मली सिनेमा बनवताना लोकांचा आणि का असू नये, प्रत्येकाचा अजेंडा असतो. कारण आपण या प्रोफेशनमध्ये आहोत आणि करिअर ओरिएंटेड प्रत्येकजण असतो, मीही आहे आणि प्रत्येकजण असतो. पण त्या करिअरपेक्षाही काहीतरी वेगळं जग आहे आणि ती दुनिया आहे आणि ते लाईफ आहे. हे मला ह्या सगळ्यांमुळे, माझ्या फॅमिलीमुळे मला कळलं आणि मला प्रत्येकाची व्हॅल्यू कळली. सो हे डेफिनेटली माझ्यासाठी ही फेज माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आता मी नेहमी म्हणतो की आता जर माझा सिनेमा हिट झाला ना, तर समजा जर मी त्या चुका परत केल्या तर मग मला माफी नाही. <laughs> पण पण मी त्या चुका परत करणार नाही याची मला खात्री आहे, because मला माहिती आहे ह्या चुका आहेत.
आणि ते काळाने आणि परिस्थितीने शिकवलं.
नाही, आणि मला अजून एक ह्याच्यात ॲड करायचं आहे. फ्लॉप म्हणणं मला असं वाटतं चुकीचं आहे, कारण जयंत नारळीकर अचानक शास्त्रज्ञ नाही झाले. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी शिकत गेले. चुका, माणूस आहे, चुका होणारच. मी दुसरी जी चूक केली ती पाचवीत करत नाही, मी शिकत जातो. म्हणजे हे शिकणं होतं की हां हे राहिलं माझं करायचं, त्यामुळे ह्याचा प्रभाव कमी झाला.
तोच मी करत जातो. त्यामुळे मी फ्लॉप नाही मी म्हणत, ती शिकवणी झाली, प्रयोग आहे.
तो प्रय तो प्रयोग आहे
तो प्रयोग मी असा न करता असा करायला हवा होता, हे मला शिक शिकवलं शिकवलं त्या सिनेमाने. हे मी फक्त ॲड करू शकतो.
प्रयोग कधी कधी खूप महाग ठरतो.
पण आहेच ना, आता हा सिनेमा एक क्षेत्रच असं आहे की त्याचा झटका तुम्हाला, कारण त्याचा फायदा पण तुम्हाला मोठा मिळतो,
आणि त्यातली अनसर्टेनिटी.
हो.
त्याचा धक्का पण तुम्हाला मोठाच वाटणार. त्या त्या हे क्षेत्रच तसं आहे.
निश्चित. संजय, या सगळ्यामध्ये तू ज्या पद्धतीने वास्तवला यश पाहिलंस, त्याच्यानंतर वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये म्हणजे अगदी प्रियदर्शनपासून सगळ्याच गोष्टी, अशा वेळेला काही गोष्टी निसटल्या, काही गोष्टी मुठीत धरून ठेवायचा प्रयत्न केला, काही वाळूसारख्या निसटल्या. कशा अर्थाने या सगळ्या प्रवासाकडे तू बघतोस आणि त्या टप्प्यावर आलेला येरे येरे पैसा ह्याने तुझ्या आयुष्यात काय मोलाची भर?
ते आत्ताच जे मी उत्तर दिलं ते खरं उत्तर आहे की जेव्हा यश मिळालं तेव्हा ते यश पुढचा सिनेमासाठी ती एक जबाबदारी येते की आता पुढचा सिनेमा ह्याच्यावर आला पाहिजे, पण तो होत नाही, आपण खाली येतो.
रिलेट
मग आपल्याला कळतं अरे काय काय चुका झाल्या, त्या चुका शोधत शोधत मग परत चांगला सिनेमा येतो, परत यश मिळतं, मग परत लोचा झाल्यासारखं नाटक मिळतं, मग परत अगबाई अरेच्चा मिळतो, मग चेकमेट मिळतं, येरे येरे पै, असे वर खाली वर खाली टप्पे येत जातात.
दोलायमान अवस्था. बरोबर.
आणि जसजसं आपण त्या टप्प्यातून प्रवास करत असतो तसतसं आपण ते ते शिकत जातो. त्यामुळे आत्ता ह्या टप्प्यावर आहे की यश मिळालं तरी हवेत जात नाही, अपयश मिळालं तरी खचून जात नाही, ती एका टप्प्यावर स्थिर आहे. फक्त यशासाठी काय करायला पाहिजे ह्याच्या ह्याचा मागोवा घेतोय अजून.
निश्चित
आणि ते करताना आता तो टप्पा एक आला येरे येरे पैसा पार्ट थ्री, तर त्याच्यात जेवढं देता येईल मला संजयच्या मदतीने, नो डाऊट संजय आणि अरविंद जगताप किंवा प्रोड्युसर सगळ्या त्यांच्या सगळ्यांच्या मदतीने चांगलं देण्याचा प्रयत्न करतो. आता फक्त रिझल्टची वाट बघतोय.
निश्चित. या सगळ्यामध्ये जसं समर्थांनी काय करा म्हणजे हे यश मिळेल किंवा सुखी माणसाच्या किंवा चांगल्या पद्धतीने तुम्ही जगू शकता, तर काय करू नका हे सांगितलेलं आहे. तर येणाऱ्या काही टीमसाठी किंवा येणाऱ्या या क्षेत्रात येणाऱ्या लोकांसाठी असे काही गाईडलाईन्स तू सांगू शकशील असं तुला वाटतं?
मला असं वाटतं की हा अत्यंत चुकीच्या माणसाला विचारलेला <laughs> प्रश्न आहे.
नाही,
पण मी खरं सांगू मी खरं सांगू अमित, मी नेहमी हे म्हणतो की एक यशस्वी सिनेमा किंवा आता फॉर एक्झाम्पल यशस्वी, यश नाही खूप सब्जेक्टिव्ह टर्म आहे, कुणाला कशात यश वाटेल मला माहिती नाही. माझ्यासाठी बॉक्स ऑफिस सक्सेस हा माझ्यासाठी त्या सिनेमाचं यश आहे माझ्यासाठी, हे परिमाण.
ते परिमाण आहे त्यावेळेस.
ओके, मी त्याला म्हणतो की यश, this is success. Okay, so मी हल्ली खूप बघतो, मी बऱ्याच वेळा त्याला कवी संमेलन पण म्हणतो की बरेच लोक मराठी सिनेमा का चालत नाही आणि कसा चालला पाहिजे याच्यावर खूप भाष्य करताना मला दिसतात. आणि त्यातले नव्वद टक्के लोक त्यांच्या नावावर एकही ब्लॉकबस्टर नाही आहे, पण ते लोक सांगतात की मराठी सिनेमा कसा चालला पाहिजे. तर मला असं वाटतं की हे चुकीचं आहे. सेकंडली मला असं वाटतं की आत्ता सिनेमा चालण्यासाठी काय करायला पाहिजे हे याच्यावर मी वक वक्तव्य करणं चुकीचं आहे, कारण भाई माझे मागचे सिनेमे फ्लॉप आहेत. <laughs> माझा मागचा तमाशा लाईव्ह तीन दिवस पण नाही चालला. तर आता मी जर बोललो की सिनेमा जर बॉक्स ऑफिसवर सक्सेसफुल करायचं असेल तर काय करायला पाहिजे, तर माझ्यासारखं मूर्ख मी आहे. ओके, मी नाही बोललं पाहिजे हे. मला असं वाटतं की आत्ता सिनेमा चालण्यासाठी काय करायला पाहिजे तर गुलकंदचा डिरेक्टर सचिन गोस्वामी ह्याने बोललं पाहिजे, आता थांबायचं नाहीचा शिवराज वायचळ ह्याने बोललं पाहिजे, किंवा बाईपण भारी देवाचा केदार शिंदे ह्याने बोललं पाहिजे, because ह्यांनी सक्सेसफुल सिनेमे दिलेत. आम्ही मी सक्सेसफुल सिनेमा दिलेला नाही आत्ता, successful in terms of box office तर मी दिलेलं नाही, तर मला मी नाही बोललं पाहिजे हे, you know. तर मला actually I want to know from them की काय करायला पाहिजे. तर मी त्या रांगेत आहे की मला पण सांगा <laughs> की काय करायला पाहिजे.
पण असं नेमकं काय असतं की जे त्यावेळेला त्या क्षणाला हुकतं असं वाटतं? म्हणजे भोवताल इतका सराउंडिंग त्यावेळेला खूप पॉझिटिव्ह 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 असतं, पण मग प्रेक्षकांपर्यंत आपण आपलं का असं ते त्यावेळेला नाणं वाजत नाही असं वाटत असेल तुला? म्हणजे ते कन्व्हिक्शन त्याच ताकदीने किंवा त्याही वेळेला, म्हणजे मलाही अजूनही आठवतं, म्हणजे प्यारवाली लव्ह स्टोरीच्या किंवा नंतरच्याही सेटवर मी होतो आणि त्या त्या वेळेला ते वातावरण क्रिएट करण्यासाठी जीव तोडून मेहनत केली. म्हणजे असं नाहीये की मेहनत नाही केली आणि यूही बना देते असं नाही झालं, त्याच्यामध्ये शिद्दत और उतना ही प्यार आणि त्या सगळ्या गोष्टी होत्या. मग इक्वेशन कुठे चुकतं असं वाटतं?
परत तेच, मला मला नाही माहिती इक्वेशन कुठे चुकतं, पण एवढं नक्की की काहीतरी चुकतंय आणि हे ॲक्सेप्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे परत मी तेच बघतो मराठी सिनेमामध्ये की जर ॲक्सेप्ट केलं ना तर खूप बरं होईल की अरे सिनेमा नाही चालला
मोठी गोष्ट आहे ही तुझं म्हणतोयस ती.
की तर ना आपण काहीतरी ती चूक सुधारू शकू. म्हणजे मी तरी ह्या मताचा आहे, ॲक्सेप्ट करूया ना की सिनेमा नाही चालला. मग त्याला कारणं देतो ना आपण, सिनेमा चांगला होता रे पण प्रेक्षकांना कळला नाही, मग प्रेक्षकांपर्यंत पोहोचला नाही. भाई सिनेमा चालला नाही म्हणजे आपण कुठेतरी चुकलोय.
नाही नाही हे स्वीकारणं फार महत्वाचं आहे मला असं वाटतं.
ओके, हे
पण संजय, आत्तापर्यंत तुझा ग्राफ पाहता येरे रे पैसापर्यंत तुझं असणारं understanding about the cinema complete वेगळं होतं आणि ह्याचं नरेटिव्ह किंवा ही गोष्ट त्याचं फन फ्रॉलिक वेने प्रेझेंट करणं ह्यातला संजय जाधव हा ड्रास्टिकली चेंज असलेला वाटला. तर नेमकं स्वतःला बदलावं किंवा त्या पद्धतीचं नरेटिव्हने आपण प्रेक्षकांसमोर जावं हे मनात केव्हा आलं आणि ती गोष्ट आपण बदल करण्यासाठी स्वतःत बदल काय केला?
माझ्यात बदल केलाय म्हणजे मी आता मी तुला चेकमेटचा संजय जाधव सांगू का? जसं मगाशी संजय म्हणाला की चेकमेटच्या वेळी ना मी असा होतो, हे तर भाई कोणीच बघितलेलं नाही मराठीमध्ये, हे जे मी करतोय ना this is going to be cult. आणि सिनेमा तुम्हाला आवडला नाही आवडला तरी बॉस मी माझी कला दाखवतो, असा त्यावेळी मी होतो. ओके, माझ्यातला सिनेमॅटोग्राफर असा टॉप ऑफ the director होता. हळूहळू मला कळायला लागलं.
तेच त्यावेळेला म्हणून ते रिंगा रिंगामध्ये रिव्हर्स गाणं किंवा वेगवेगळे प्रयोग तू त्यावेळेला केलेले आहेस.
हां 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 म्हणजे खूप प्रयोग केले. अरे अमित, तुला म्हणजे मला ना बऱ्याच वेळा असं होतं का, सॉरी आता अगदीच कॅमेरासमोर बोलतो मी, पण आपण गप्पा मारतो म्हणून मी बोलतो की आता मध्यंतरी एका एका वेबसिरीजबद्दल ना असं चाललं होतं की ते, आणि त्याचं खूप मेकिंग वेकिंग सगळंच सगळंच आहे सोशल मीडियावर, की ऑन शॉट त्याने कॅमेरा इकडून इकडे गेला आणि इकडे लाईटिंग वेगळं आणि इकडे लाईटिंग चेंज केलं, ऑन शॉट कळत पण नाही. तर आणि ते मला पण काही लोक सांगत होते आणि त्यातले काही माझे असिस्टंट पण होते. तर मी त्यांना चार प्रेमाच्या शिव्या घालून मी त्यांना विचारलं, तुम्ही रिंगा रिंगा बघितला जो बारा वर्षापूर्वी आला होता, त्याच्यात सोनाली कुलकर्णीचा एक शॉट आहे ज्याच्यात ना इकडे ती बघते त्यावेळी एक वेगळा लाईट आहे आणि इकडे बघते त्यावेळी लाईट चेंज होतो. किंवा जोगवा बघितला का, जोगवामध्ये डे टू नाईट transition होतं.
डे नाईट
तुम्हाला कधीच नाही वाटलं का रे की संजय दादाने पण काही केलंय? तुम्ही साल्यानं मला सांगता की हे बघितलं ह्याच्यात हा लाईट असा चेंज केला, अरे हे तर आपण बारा वर्षापूर्वी केलं ना. तर एनिवे हो, तर एनिवे तर आता हा गमतीचा पार्ट आहे, म्हणजे त्यांनी केलं वेबसिरीजमध्ये क्रेडिटेबलच आहे.
जोगवामधलं ते अख्खं गाणं ज्या पद्धतीने केलंय.
मला असं वाटतं आम्ही कधी आमचा ढोल वाजवला नाही, त्यामुळे तो वाजला नाही. ओके, आणि वाजवायची गरजही नाही पडली. पण त्यावेळी आमची किक होती की भाई आम्ही जे करतो ते सॉलिड आहे. आताचा जो मी आहे ना, आता मी सुरुवात अशी करतो की आतापर्यंत जर कोणीच केलं नाही तसं मी आता करून दाखवतो. पण जेव्हा जेव्हा मला हे मी बोलतो त्यावेळी मी आरशात स्वतः स्वतःकडे बघतो आणि आत्तापर्यंत जे केलंस ना ते चाललेलं नाही आहे मित्रा, आता ना लोकांना आवडेल ते करूया आपण. तर त्याच्यासाठी मी काय करतो, म्हणजे मी माझ्या माझ्यासाठी हा एक एक्सरसाइज केला आहे. मी ना प्रत्येक गोष्ट वेगवेगळ्या सेटअपच्या लोकांना दाखवतो, you know वेगवेगळ्या स्ट्राटाच्या लोकांना दाखवतो. स्क्रिप्ट रिडिंग असेल किंवा माझा एडिटचा फर्स्ट कट असेल, माझा ट्रेलरचा फर्स्ट कट असेल. आता हा जो ट्रेलर लॉन्च झाला आहे, ओके, तर ट्रेलरचा पण हा जवळजवळ सहावा की सातवा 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 ड्राफ्ट आहे. सात वेगवेगळे ट्रेलर्स आहेत. रात्री तीन तीन वाजेपर्यंत, चार चार वाजेपर्यंत प्रत्येक युनिटमधल्या प्रत्येक मेंबरचा you know जीव काढून, का कारण तो लोकांना आवडला पाहिजे. आता तरीही तो लोकांना नाही आवडला तर then we can find out की हां काहीतरी आपण आपली चूक झाली आहे. पण हा आत्ताचा मी आहे, त्यावेळी मी तसा नव्हता. त्यावेळी लोकांना आवडलं नाही आवडलं भाई आपल्याला तर सॉलिड येतं. <laughs>
संजय, ओव्हरऑल या सगळ्या प्रवासात नेमकं काय गवसलंय आणि काय हरवलंय असं वाटतं?
हरवलं काहीच नाही, गवसलंय खूप. पण मला अजून असं वाटतं की अजून खूप गवसायचं आहे, अजून खूप शोधायचं आहे, अजून हा प्रवास अर्धा अर्धा झालेला आहे. पूर्ण तुम्हाला पृथ्वी कळणार नाही, कधीच ती कळणार नाही. तुम्ही जेवढा शोध घेत जाल तेवढं तेवढं तुम्हाला नवीन नवीन मिळत जाईल. आणि त्याच शोधाच्या मागे अनेक दिग्दर्शकांच्या मदतीने, लेखकांच्या मदतीने तो प्रवास चालू आहे. आत्तापर्यंतचा प्रवास चांगला झालेला आहे. यश अपयश सगळ्यांच्या पदरी येतच, त्यामुळे हां प्रोसेस आहे.
खरंय, it's a पार्ट ऑफ प्रोसेस.
आणि ते पचवून तुम्ही जेव्हा पुढे जाता तेव्हा तुम्हाला चांगलं काहीतरी मिळतं. आणि त्या शोधाच्या मागे राह राहणं हाच माझा ब उद्देश आहे ह्या प्रवासाचा.
निश्चित. तीन तुझ्या आयुष्यातले खऱ्या अर्थाने एक्का दुर्री आणि तिर्री आहेत, सिद्धू, तेजू आणि संजय.
Sanjay,
आणि ज्या पद्धतीने हा हुकमाचं पान आहे किंवा उमेश आहे, अशा पद्धतीने हे खऱ्या अर्थाने तो सिक्वेन्स आहे. त्यांच्या केमिस्ट्रीबद्दल आणि तुझ्या असणाऱ्या इक्वेशनबद्दल बोलावंसं असं मला वाटतं, कारण तू ह्या सगळ्या पडत्या काळात ही माणसं सोबत उभी राहिली म्हणालास आणि त्यावेळेला अगेन्स्ट ऑल ऑड्स सगळेजण उभं राहिले त्या प्रवाहाच्या विरोधात किंवा त्या सगळ्या गोष्टीबद्दल.
बरोबर. संजयचा कधीच पडता काय नव्हता. मी ह्याच्या मागे नाही, मी खरं सांग, मी ठाम आहे, मी ठाम आहे.
नाही नाही रे,
that is nice of him.
नाही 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 बरोबर आहे,
नाही खरंच मी जे मगाशी सांगितलं ते ते प्रयोग तो करतो आणि त्याला साथ देणं म्हणजे आम्हाला पण त्याचा पार्ट होणं आवडतं की मला त्यामुळे पण काहीतरी शिकायला मिळतं ना.
करेक्ट, खरंय खरंय खरंय.
नाही पण म्हणजे आता सिद्धू, उमेश आणि तेजू यांच्याबद्दल जर सांगायचं तर येरे पैसा पहिल्या भागाच्या निमित्तानेच आम्ही भेटलो. ओके. आणि तेजूने माझ्याबरोबर त्याच्या आधी तुहिरे केला होता, बाकी या लोकांनी माझ्याबरोबर कामही केलं नव्हतं.
तू ही रे,
पण एवढं नक्की सांगतो मी, म्हणजे मला बऱ्याच वेळा विचारतात, घरी पण विचारतात, अरे तुम्ही आता भेटले नाहीत चौघे. तर मला परवाच विचारलं घरी, तुम्ही बरेच दिवस भेटले नाही. म्हटलं सध्या कोण प्रॉब्लेममध्ये नाही ना, त्यामुळे भेटलो नाही. <laughs> तर आम्ही जेव्हा जेव्हा प्रॉब्लेममध्ये असतो आमच्यापैकी, आम्ही तेव्हाच भेटतो आणि बस एकमेकांबरोबर उभं राहायचा प्रयत्न करतो. ही आमची केमिस्ट्री आहे.
मला ह्या सगळ्यातलं महत्वाचं काय वाटतं की तू हा येस येस येस
आणि ॲज फार ॲज नाही, दोन मिनटं, मी संजय संजयबद्दल बोलणं is very important. म्हणजे मी हे प्रत्येक वेळी बोलतो. फॉर अ चेंज मी आज त्याच्या तोंडावर बोलतोय, नाहीतर मी हे त्याच्या मागे बोलतो. पण हा एकमेव ॲक्टर असा आहे, ओके, ज्याला मी एकमेव ॲक्टर ज्याला मी सांगितलं की संजय ही फिल्म आहे, करशील? त्याने मला स्क्रिप्ट विचारलेलं नाही, त्याने मला कॅरेक्टर विचारलेलं नाही, त्याने मला डेट्स विचारलेले नाहीत. आणि त्याला माहिती असतं की मी सिच्युएशनमध्ये आहे.
म्हणजे मी बऱ्याच वेळा मला ह्याच्याबरोबर चालताना ना किंवा बाहेर फिरताना भीती वाटते, कारण याचा एक किस्सा सांगतो सिम्पल. माझा आम्ही दोघेच होतो, कुठेतरी शूटिंग, रस्त्यावर शूटिंग करत होतो आणि एक ना फॅन आला आणि त्याला संजयबरोबर फोटो काढायचा होता. तर सर फोटो काढू? संजय म्हणाला हां काढा. तर त्याने मला सांगितलं सर तुम्ही काढाल आमचा फोटो. आणि हा जो चिडला ना त्याच्यावर, <laughs> तुम्हाला माहिती आहे कोण आहेत, तुम्हाला माहिती आहे कोण आहेत, तुम्ही यांना फोटो काढायला सांगता. So he is that sensitive towards me आणि मला त्याची ही सेन्सिटिव्हिटी खूप आवडते. But I really want to say thanks to Sanjay. पहिल्यांदा तोंडावर बोलतो रे, मला एवढं सवय नाही रे त्याच्या <laughs> एवढं चांगलं बोलायची.
एवढं चांगलं बोलायची.
But he is the dearest friend of mine.
नाही नाही पण तो मी पहिल्या सिनेमाच्या वेळेलाही चेकमेटलाही तो ज्या पद्धतीने उभा राहिला आणि त्या सगळ्या प्रवासात म्हणजे रीळ गायब होण्यापासून ते रिलीज होण्यापर्यंतचा जो पहिला सिनेमाचा प्रवास होता तो इतका भयंकर होता.
Of course of course of course. ॲक्च्युली आपण ना वेगवेगळे इंटरव्ह्यूज करूया माझ्या <laughs> प्रत्येक सिनेमा प्रत्येक सिनेमाचा.
नाही नाही बट अठरा जुलै हे आयुष्यातलं असं पर्व आहे जे दोन हजार तेराला एक वेगळा इतिहास मराठी सिनेमासाठी घडवून गेलेलं. तीच तारीख, तोच योगायोग, वाढदिवसाचा मुहूर्त, अशा अर्थात.
मग मी नेहमी असं म्हणतो, माझा देवावर प्रचंड विश्वास आहे आणि माझा महाराष्ट्राच्या ऑडियन्सवर प्रचंड विश्वास आहे.
हं.
माझ्या वाढदिवसाला ते मला कधीच नाराज करत नाहीत, ते पण आणि हे पण. तर यावेळी I am expecting, rather I am sure की यावेळी मला ते सुपरहिटची गिफ्ट देणार आहेत.
निश्चित. आणि मला असं वाटतं की लेट्सअपचे प्रेक्षक तेवढे सुज्ञ आहेत आणि ते तुझ्यापाठी खंबीरपणे उभे राहतील, कारण तू ज्या पद्धतीने आत्ता म्हणालायस त्यातला प्रांजळपणा, तुझा सच्चेपणा आणि प्रामाणिकपणे केलेली सचोटीने प्रयत्न हे याच्या पाठी नेहमीच प्रेक्षक उभे राहतात.
Thank you,
तू जे आत्तापर्यंत म्हणत होतास त्याला मला असं वाटतं की ते innovation within a framework तू आत्ता इथे इम्प्लिमेंट करतोयस आणि मला असं वाटतं की लेट्सअपचा प्रेक्षक हा खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभा राहील हे मी त्यांच्या वतीने ग्वाही देतो.
thank you,
इतका आपलेपणाने दोघंही बोललात. Thank you so much. Wish you love, luck and success.
thank you.
Thank you.
Thank you, thank you, thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मंडळाले त्यांचे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.